वॉटर ग्रीड योजना सिल्लोड तालुक्यातील एकशे एकतीस गावांना पाणी पुरवठा करणारी वॉटर ग्रीड योजना यासाठी नामदार Abdul Sattar यांनी अकराशे कोटी रुपयांचा निधी मिळवून दिला. या माध्यमातून ही महत्त्वाकांक्षी योजना सिल्लोड येथे राबवण्यात येत असून लवकरच तालुक्यातील एकशे एकतीस गावांना फिल्टरचे शुद्ध पाणी मिळणार आहे. घर घर नळ या योजनेतून एकशे पन्नास कोटींचा निधी उपलब्ध करून देत नामदार Abdul Sattar यांनी ही योजना प्रभावीपणे राबवली आहे. सिल्लोडकरांची तहान भागविणारा व येथील औद्योगिक क्षेत्र निर्मितीला चालना देणारी खडकपूर्णा वाढीव पाणी पुरवठा योजना ही मंत्री Abdul Sattar यांनी मंजुरी मिळवून दिलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. खडकपूर्णा ही महत्त्वाकांक्षी योजना अंतिम टप्प्यात असून प्रवाहाच्या विरोधात आणि सत्तर किलोमीटर अंतरावरून सिल्लोडला येणारी ही योजना आहे. या योजनेतून सिल्लोड तालुक्याच्या गावागावात वॉटर ग्रीडच्या माध्यमातून शुद्ध पाणी पुरवठा होणार आहे. तसेच मतदारसंघात नव्याने निर्माण होणाऱ्या उद्योग प्रकल्प व औद्योगिक क्षेत्राला यातून पाणी दिले जाणार आहे.